नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज धुमाळ आजींसोबत ऑलरेडी ओळख आहे, पण आजचा ब्लॉग थोडासा स्पेशल असेल, तर थोडंसं धुमाळ आजींशी अजून खूप साऱ्या गप्पा मारूयात म्हणून आजचा हा ब्लॉग करत आहे. आत्ता सगळ्या आजी झोपल्या आहेत, फक्त धुमाळ आजी जागा आहेत. असंही तर टी व्ही बघत, सिरियल बघत साडेदहा अकरा साडे अकरापर्यंत जागे असतात. तर म्हटलं चला, त्यांचा वेळ पण जात नव्हता, गप्पा मारूयात. आणि तुम्ही पण ओळख करून ऑलरेडी घेतली आहे, पुन्हा एकदा नव्याने घेऊ. आजींचा टी व्ही चालू आहे, कारण राहू द्या राहू द्या, त्यांना सिरियल खूप आवडतात.
बंद कर ना.
कारण दुसऱ्या जाता येत नाही, कारण त्यांना पार्किसन्स आहे आणि सिंडोपा गोळी चालू आहे पार्किसन्ससाठी. पार्किसन्स म्हणजे थोडक्यात शरीर कंपवात मराठीमध्ये म्हणतो आपण त्याला. तर आजींना बऱ्याच वर्षापासून शुगर आणि पार्किसन्स आणि दोन्ही आजार आहे. खास म्हणजे मला आजींशी ओळख करून देण्याचं एकच कारण आहे की आजींचे आयुष्यातले अठरा ते एकोणीस वर्ष वृद्धाश्रमात कसे गेले असतील तुम्ही विचार करा. किंवा मलाही असं वाटतं की एवढ्या वर्ष ओल्ड एजमध्ये राहणं कठीण काळ आहे. म्हणजे तसं म्हणायला गेलं तर एक तो एक टास्क आहे. पण त्या असं कधीही चेहऱ्यावरनं जाणून देत नाही की मला इथे आवडत नाही किंवा काय. जे आपल्या आयुष्यात आहे ते आपण आयुष्य जगलं पाहिजे आणि तेवढंच एक चांगल्या आनंदाने जगता आलं पाहिजे, असं त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे. तर असं तर आजींची ही दोरी, आजींचे नॅपकिन्स, आजींची भांडी बघा चकाचक करतायत सगळी भांडी, अगदी ग्लासापासून पिण्याच्या भांड्यापर्यंत भांडी पूर्ण घासलेली आणि चकाचक आणि स्वच्छ असतात.
नाही हात
आजींची रूम पण बघा, आम्हाला रूममध्ये परमिशन्स नसते पण तरी मी येते <laughs> आणि त्या नाही म्हटलं तरी त्यांच्या बेडवर बसते. असं नाही आहे, त्या म्हणतात नाही मी प्रेमाने ये, कारण त्यांना छान वाटतं की आलं की.
मी म्हटलं
पण बाकी कसं त्यांना माहिती की कोणाचे पाय खराब असतात तर ते डायरेक्ट आतमध्ये येतात. आणि साहजिकच आहे, आपल्या बेडवर आपण जिथे झोपतो नाही आवडत. मी पण तशीच आहे की आपल्या बेडवर कोणी बसलेलं नाही आवडत, आणि तरी पण मी तुमच्या बेडवर बसली आहे. बसू का तिकडं? <laughs> बसू का तिकडे?
ते का?
हां, आवडतंय बरं का, आवडतंय.
आणि आजींसोबत आहे ना खास म्हणजे खास ओळख करून देण्याचं एकच कारण आहे, आजी गेले अठरा ते एकोणीस वर्ष वृद्धाश्रमात राहत आहेत आणि त्यांच्या आयुष्यातला एक अस्मरणीय गोष्ट जी मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये शेअर केली होती की आजींना दोन मुलं आहेत. त्यांचा एक जो मुलगा आहे तो अठरा ते एकोणीस वर्ष वृद्धाश्रमात राहिला. कारण काय की ठीक आहे, फॅमिली इश्यू सगळ्यांच्या घरी असतात, अडचणी असतात आणि त्यांचं आणि काही फॅमिली मेंबरचं नाही जमत, त्यामुळे त्या स्वइच्छेने जसे आजींचे मिस्टर वारले ते हे होते पोस्ट ऑफिसमध्ये कामाला होते, बरोबर ना? आठमध्ये वारले.
हां, तसं मी आश्रम धरलेलं आहे.
दोन हजार आठपासून ते दोन हजार पंचवीस हा किती मोठा काळ आहे. स्वतःच्या इच्छा, अपेक्षा, आकांक्षा लांब ठेवून. आणि आधी त्या ॲक्टिव्ह होत्या. त्यांचा जो मुलगा होता आजींचा, खूप छान, म्हणजे मी पण म्हटलं खरंच तो एवढी काळजी घेतो आणि प्रत्येक महिन्याला येणार, औषधं आणून देणार, आजींना काय हवं आहे नको आहे सगळं बघणार. आजींना नॉनव्हेज खायला आवडतं, मटण वगैरे आवडतं, आणून देणार डब्यामध्ये. कारण आश्रमात कसं एवढं नॉनव्हेज वगैरे आपण बनवत नाही, कारण बरीच लोकं व्हेज आहे आणि काही लोकं नॉनव्हेज खाणारी आहे, पण नॉनव्हेज शक्यतो कोणाला पचतं नाही पचत असा प्रश्न असतो. त्यामुळे आजींना पहिल्यापासून नॉनव्हेज आवडतं, पण आपल्या इथे कमी प्रमाणात केलं जातं. आणि आजींचं म्हणजे कसं, तो मुलगा खूप काळजी घ्यायचा आणि सडनली त्याला हार्ट अटॅक आला. म्हणजे साधारणतः वर्ष होईल, असं कधीच झालं नाही की आजी. तर अशा प्रकारे आजींनी अठरा ते एकोणीस वर्ष वृद्धाश्रमात कशी काढली असतील तुम्ही नक्कीच विचार करा. म्हणजे ते आपल्या शांतीबनमध्ये पाच ते सहा वर्ष राहिले असतील, पण बाकीचे वर्ष समजा कुठे त्यांना कसं पहिल्यापासून साफसफाई, क्लिनिंग आणि हायजीन, स्वच्छतेच्या त्या खूप अगदी पहिल्यापासून स्वच्छता आवडणं, मला त्यांना थोडा पण कचरा केस रूममध्ये आवडत नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हे आश्रम ते आश्रम सगळ्या ठिकाणी गेल्या. शेवटी अगदी सुरुवातीला माझ्याकडे होत्या, एक चार पाच वर्षाचा परत गॅप पडला. आणि सुरुवातीला तर मी खरं सांगेल की त्या माझ्यासोबत राहिला होत्या. मी त्या दिवशीचा ब्लॉग सांगितला होता की शिरीन आंटी माझ्यासोबत होत्या एक पाच वर्ष. शिरीन आजींच्या आधी धुमाळ आजी माझ्यासोबत राहिला होत्या, कारण माझा flat two B H K, एक वन बेडरूम माझं शिल्लक राहायचं. तर मला पहिल्यापासून आपल्या घरात कोणीतरी मोठी व्यक्ती असावं वयाने हे नेहमी वाटायचं. आणि आजी कशासाठी केली आहे, तर ही आजी माझ्यासोबत माझ्या घरात राहायची. आणि सगळ्यात मेन म्हणजे खरं सांगते, माझ्या मुलाला आजीने खूप सांभाळलं, खूप. अगदी मांडीवर थोपटणं, त्याला खायला घालणं, नाकातनं साफ नाक साफ करणं, तोंड साफ करणं, सगळं शिशू केली तरी साफ करणं.
कारण तो काय करायचा, खेळत खेळत आजींच्या रूममध्ये जायचा आणि आजींसोबत इतकी अटॅचमेंट झाली होती त्याला आणि माझ्या मुलीला पण. पण घरामध्ये एक मोठं माणूस असणं खूप गरजेचं असतं. आता माझी सासू, आजी सासू सगळं आहे, पण आत्ता गेले कित्येक वर्ष मी जेव्हा आश्रमातच राहत होते ना सुरुवातीला, तेव्हापासून मी जे बाहेर राहायला लागले तर मग मी आता बाहेरच आहे. कारण मी आधी सगळ्या आजी आजोबांसोबत एक रूम मला ठेवली होती राहायला, पण नंतर मला मुलं झाली, मग नंतर त्यांचं संगोपन करणं मग थोडंसं प्रॉब्लेम यायचे, कारण काही आजी लोकं बेडरिडन होती, साफसफाई, डायफर वगैरे, मग थोडं मुलांना इन्फेक्शन नको म्हणून मी स्वतंत्र राहायला लागले. नाहीतर मला त्यांच्यासोबत राहायला खूप आवडायचं, कारण एक रूम मी मला ठेवली होती. आणि आजींचा भूतकाळ तसा खूप मजेत आणि आनंदात असं नाही म्हणता येईल, समाधानी आहे. कारण त्या आत्ताही तेच म्हणतात की माझ्या नवऱ्याने जाताना माझ्यासाठी खूप केलं आहे, कारण गव्हर्मेंट सर्वंट असल्यामुळे आजींसाठी पेन्शन आहे आणि त्यामुळे आज त्यांचं ते आयुष्य व्यतीत करतायत. म्हणजे कोणती अडचण नाही येतात त्यांना, बी पीच्या गोळ्या, पार्किन्सनच्या गोळ्या, त्याच्यानंतर त्यांना काय हवं आहे नको आहे सगळं केलं. आणि आजींचे मिस्टर पण सडनली असेच गेले, हार्ट अटॅकनेच गेले ना?
पहिल्या पावसाला
कशाने?
कॉलेज
कोलेस्ट्रॉल?
विनोदला
नाही नाही नाही, बाबांना म्हणजे तुमचे मिस्टर हार्ट अटॅकच, कोलेस्ट्रॉलच होतं का?
ते हो हो, रक्त पूर्ण आटलं, एरंडाकडे गेले.
एरंडे सरांकडे.
हा, ते एरंडाकडे गेले.
आणि विनोद काकांना काही कोलेस्ट्रॉलच सांगितलं का?
हा, ते तुझ्या त्या हॉस्पिटलमध्ये गेले.
देवयानी
ते चौकात आहे ना कोथरूडला.
सह्याद्री.
हा,
सह्याद्री कोण?
विनोद.
तर आजींची खूप मोठी कहाणी आहे. म्हणजे असं काही फॅमिली इश्यू वगैरे सगळीकडेच असतात, पण पहिल्यापासून त्या एकनिष्ठ आणि एकटं जगणं, कोणालाही आपल्यामुळे त्रास नको म्हणून त्या गेले अठरा वर्ष वृद्धाश्रमात कशा राहिल्या असतील नक्की सांगा. म्हणजे काही का होईना आपल्याला दोन दिवस ह्यांच्या घरी, दोन दिवस तिकडे, किंवा महिन्यातनं एकदा कुठेतरी बाहेर, अठरा वर्ष एकाच जागी राहणं सोपं नाही आहे खरंच. म्हणजे खूप मोठा काळ आहे हा. आणि मी आधी खरंच सांगू का, मला असं वाटत होतं तुम्ही दहाच वर्ष झाले राहताय, पण तुम्ही आत्ता दोन हजार आठ पासून म्हणताय, म्हणजे खूप मोठा काळ झाला.
हो, वही तारीख बिरीख सगळी लिहिली मी.
मॅडम बसल्या तिथं नंतर करा.
अगं गोळी खाल्ली तर पाणी नाही पेले मी.
आजी बघा नुसतं हसतात.
हे बघ,
पिऊन घ्या, पिऊन घ्या पाणी. तर अशा आमच्या धुमाळाची गोंडस गोजिरी. तर खरोखर आजींचा प्रवास खूप मोठा आहे, आपल्याला ऐकायला पण दिवस कमी पडतील. आणि ठीक आहे, पण त्यांचा मुलगा अचानक साथ सोडून गेला असं त्यांना वाटलंही नव्हतं कधी, कारण आपण आपल्या मुलाचा मृत्यू नाही बघू शकत कधी. तर आजींच्या अपेक्षेच्या पलीकडे अनपेक्षित सगळं घडत गेलं. पण आजींना बी पी आहे, त्यातनं त्या सावरल्या, कारण बरेच दिवस दोन म्हणजे जेवत नव्हत्या, खूप डिप्रेशनमध्ये डिस्टर्ब होत्या, आजारी होत्या, त्यातनं कुठेतरी सावरल्या. पण अठरा वर्ष वृद्धाश्रमात त्यांनी कसे काढले असतील?
एकोणीसशे
तुम्हाला असं कधी वाटलं नाही का ग?
बेचाळीसला जन्म झालाय माझा. सांग, तिथपासून मी दुनिया सगळीकडची बघत आली. आता राहता येत नाही, उभं चालता येत नाही. इच्छा मस्त आहे त्याला भेटावं ह्याला भेटावं, पण नाविलाज आहे बाई.
सगळ्यांना म्हणायचं मलाच भेटायला या, तुम्हाला ज्यांना ज्यांना भेटूशी वाटतं. तुमच्या त्या मैत्रिणी हो आधीच्या आश्रमात होत्या त्या मैत्रिणी,
हा एक पांगळी आहे.
तिला मी ओळखते की तुमची ती एक मैत्रीण होती, थोडे हँड हँडिकॅप होते.
हा, एक दुसरी एक होती.
हम्म, हम्म. आहे व्यवस्थित? कुठे राहतात त्या?
हाय, ते आश्रमातच आहे.
अच्छा, काय आडनाव, दगडे का काहीतरी होतं ना त्यांच्या इथे.
नाही,
D S K, D S केला होता, डी एस के विश्व.
एक बामणी नव्हती
हम्म हम्म ब्राह्मण होता.
इथंच आहे बाई त्या ह्याला.
लगड का दगड आहे असं काहीतरी आडनाव होतं ना, दगडे.
कुणाचं?
जिथे ठेवलंय ना, जिथे तुम्ही होता ना आधी, मी तुम्हाला आणायला आले होते तिथलं सांगते.
हा हा,
कारण आजी ज्या आश्रमात होत्या तिथे मी आणायला गेले होते त्यांना, कारण खूप सामान होतं.
हॉस्पिटलमधून सुद्धा आली होती तू.
हो, आधी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हायचे ते म्हणजे माझ्या ओळखीचेच डॉक्टर होते. मग मी त्यांना तिथे भेटायला वगैरे जायचे आजारी वगैरे पडलं की, कारण आधी जरा जास्त म्हणजे मुलगा इतकं सेन्सिटिव्ह होतं की आईला काही झालं की लगेच हॉस्पिटल.
नाही, ते म्हणाले ना जायचं तर तुम्ही तिकडं जा, बाई चांगली आहे.
कोण बोलले? एरंडे सर?
एरंडे.
मला मी त्यांना ओळखते कारण सर राऊंडला यायचे तेव्हा मी हॉस्पिटलला जॉबला होते.
हो हो, प्रत्येक हॉस्पिटलला जातात राऊंडला.
जातात. ट्रीटमेंट खूप चांगली त्यांची.
एरंडे सरांची.
असे मुख्य माणूस चांगला असला तरी त्याच्या हाताखालचे चांगले पाहिजे, हे मुख्य आहे खरं म्हणजे.
बरोबर आहे.
नुसतं त्या माणसाचा काय उपयोग आहे का?
हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ट्रीटमेंट मिळते का चांगली?
कुठं?
हॉस्पिटलला, अक्षय हॉस्पिटल आहे.
हा, त्यांच्या हातातला मिळते. तो दुसरा एक आहे ना त्यांच्या हाताखालचा, अगदी तो डॉक्टर सारखा देतो.
हम्म हम्म हम्म.
अजूनही साधा फोन केला तरी अगदी प्रेमाने बोलतो विनोद सारखा. विनोदला तर भयंकर मान द्यायचा की खरंच बाबा तुमची हिंमत आहे आईला एवढं सांभाळायची.
हा ना, काही झालं की काका लगेच चला इकडे जाऊ तिकडे जाऊ, हे करू ते करू. गादी टोचत होती, नवीन गादी आणली. खूप केलं मुलगा या नात्याने त्यांनी खूप केलं.
पोरं बांधून आणली गाडीवर.
हम्म. कोणती सिरियल बघताय?
हा,
सिरियल कोणती बघताय?
मरो तिकडं इकडं तिकडं पाक.
अहो ही देव माणूस लागली परत नवीन देव माणूस आहे.
ए देव माणूस आहे,
हम्म.
सगळं बायकांच्या खुणा करतो देव माणूस आहे.
बरोबर आहे. त्या देवमाणसामध्ये त्याचा रोलच तो आहे की फक्त बायकांना त्रास देणं आणि मर्डर करणं. पण ते बघून बाकीचे लोक वागतात माहिती का? सिरियल मुळेच एवढा इफेक्ट होतो इतर लोकांवर. चला आजींना भेटायला आमच्या नक्की या शांतीबनमध्ये वारजे इथे, आणि आजींना भरभरून प्रेम करा.
हो,
आम्ही तर करतच आहोत.
आमचं तर आहेच म्हणा, ते खालच्या लोकांमुळं थोडंफार बिघडत, पण मी नाही बाई लक्ष देत.
काय झालं खालच्या लोकांमुळे म्हणजे?
मी माझी पोरगी असंच समजते आणि करते, अजूनपर्यंत पोरगीच म्हणले आणि करतेही, प्रेम लावतेही तेवढंच. इतरांना लावो अगर न लावो, पण माझ्या पोरीसारखं प्रेम आहे. मी सकाळीच नीताला म्हणलं माझ्या पैशाचे बँकेत त्याला पाहिजे त्याला मृत्यूपत्र दाखवून माझ्या एकटीच्या नावावर केलं ते
हम्म.
तर ते मलाच मिळतं, पण त्याचं काय I D ते कार्ड का काय लागतं ना ते अजून दिलं नाही बँकेने.
हम्म हम्म हम्म.
आले का?
आलेत सर, आलेत.
बरोबर.
बाकी ठीक आहे बाई, चालला दिवस. मी सकाळीच नीताला म्हणलं, नीता असं असं झालं माझं, तर खरंच पैसा नाही येणार आहे, पेन्शनमध्ये चालू आहे माझं. मी जर मेले तर काय होईल ग? काय नाही अगं, आम्ही आहे ना. अगं तुम्ही नाहीच वेळेवर मिळाले तर.
एवढं काय विचार करायचा, आहेत की सगळे इथली लोक आहेत, आम्ही आम्ही आहे, सर आहेत, सगळेजण आहेत. हे बघा, रोडवर राहतो जो बेवारस त्याचं सगळं होतं, तर तुमचं का नाही होणार? आणि तुम्ही अजून पाच वर्ष आहेत.
जरा काही झालं की टेन्शन घेतात ते.
बाबा आले होते मला भेटायला आणि धुमाळ आजींना भेटायला गुड नाईट म्हणायला चाललेत.
हां, मग आता काय करू? ए happy आहे.
Always happy, always happy, असं असं राहायचं, मस्त मजेत.
हॅपी राहिलं नाही तर काय बी. तुझ्या इथं आल्यावर मी हॅपी झालो आहे.
बाबांची सेम कंडिशन आजींसारखीच होती. बायको इथेच गेली आश्रमात, तेव्हापासून बाबा दोन तीन दिवस खूप डिस्टर्ब होते, पण नंतर आता तेव्हापासून ते आत्तापर्यंत एक दीड वर्षात खुश.
तुझ्या इथं आल्यामुळं मी हॅपी झालेलो आहे. माझी लेक आहे ना. मग bye, good night.
Bye, good night.
आणि लवकर घरी जा.
व्हिडिओ कर की ग आमचा,
हो,
वेळ घालत बसू नको, लवकर घरी जा.
जरा इकडे गप्पा मारतीये.
हा मार गप्पा, पण घरी पोरं वाट पाहतात ना.
येस,
कोण नाही वाट बघत,
नाही बघत.
कुणी माझी वाट बघत
कोणी वाट
नाही
नाही.
बघत नाही,
बघा आजींना माहितीये, माझी काळजी करणारे या जगात कुणीच नाहीये.
असं काय? अरे काय
तुम्ही माझा इंटरव्ह्यू नाही पाहिला का?
नाही, म्हणून तू दाखवलं नाही.
नीट बघा, माझी सगळी मी हकीकत सांगितली त्याच्यामध्ये.
नाही, तो इंटरव्ह्यू मी पाहिलेलाच नाही.
आई सुद्धा नाही वाट बघत.
आई सुद्धा वाट बघत नाही माझी,
आई सुद्धा वाट बघत नाही.
फक्त मलाच काळजी असते घरी काय चाललं असेल, पोरं नीट असेल ना.
एक वेळ आपण म्हणू अजून आली बाई नाही.
पण माझ्या घरी तुझं नाव निघतं.
हो,
माझी भाऊजाई मला म्हणाली, त्यांना माझा सलाम आहे म्हणे, त्यांचं एवढं
धन्यवाद. <laughs> नाही असं काही नाही, शेवटी तो करता करवी तर परमेश्वर आहे.
नाही ते तर आहे शेवटी. अगं पण करता करविता असतो, पण तो सुद्धा कोणाला सांगतो, तो मनुष्य करतो म्हणून होतं, नाही तर होत नाही.
त्यांच्याकडे कर की फोकस. खरवंडीकर बाबा आले होते आजींना भेटायला आणि मला पण.
हां हां,
आता झोपायला चाललेत, बाय करा तिकडे, गुड नाईट.
बाय, गुड नाईट म्हणे, झोप जाऊ.
ओ बाबा, good night.
No good life, good night.
No good night. <laughs>
बघा म्हणजे गुड नाईट. इथं आलं म्हणजे मी मुद्दाम खुर्ची इथं ठेवते सकाळची. पाय ते घाण फिरून आलं ना मग ते डायरेक्ट येतं. मग पाय एखाद्या वेळेला घाण असतात, मग मी खुर्ची अशी ठेवते इथं. मग इथूनच हरे राम राम कृष्ण हरे हरे असं करते. थोडंसं काहीतरी हातावर टेकवते कायाला, मग जात. येऊ का?
त्यांची बायको पण आपल्या इथेच गेली, एक दीड वर्ष झाले आणि मुलं झाली नाही.
जा. होय, हो ना, ते एकही मुलगा
भाऊ बघतो सगळं ते, त्यामुळे ते कुठेतरी माणसाचं एक माइंड पण
नाही. आहे आहे ते ना मन मिळवून घेण्यासारखं आहे.
खूप खूप. मला म्हणतात कुठेही गेलात ना मला घेऊन जायचं. आत्ता पालखीला आले ते आमच्यासोबत.
ते चालता येतं ना
खरवंडीकर बाबांचंच सांगते की इतकं मनमिळाऊ व्यक्तिमत्व आहे ना, आजी तेच सांगतात. सकाळी आले की आजींना स्वच्छता भयानक लागते, त्यामुळे आतमध्ये बाबा आले की बाबाच नाही कुणी काय येईना, बाहेरच तिथनंच आउट.
दुसऱ्या बाबाला.
बघितलं
या म्हाताऱ्याला नाही करता येत मला. तो प्रेमपूर्वक हातात हात मिळवतो.
नाही, स्वभावाने खूप छान आहे.
हा, मग एवढंच की घाण होऊ नये ना म्हणून खुर्ची इकडं ओढते.
बघितलं आजी, याला म्हणतात माणूस घाणी. खुर्ची इकडे घ्यावी, कुणी बसावं नाही म्हणून.
नाही, पाय पाय.
नाही, खरं स्वच्छता असणं, हायजेनिक राहणं महत्त्वाचं आहे. कारण जंत होणं, आता आमच्याकडे जेवढे वृद्ध लोक आहे, डायफर्स वगैरे असतात ना, वर्मची फार हिस्ट्री असते, जंत पोटात होतात, सारखं डायफर कंटिन्यूज लावून लावून हायजीन राहत नाही. जरी आपण दोन ते तीन वेळा डायफर बदललं तरी अस्वच्छताच राहते. <clears throat> तर आजी जेवढी स्वच्छता बाळगतात तेवढे स्वतःच्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे ती गोष्ट. आणि आमच्या गोष्टी संपणाऱ्या नाही आहेत, कारण आजींचा कालावधी मला तुम्हाला सांगायचा होता ह्या व्हिडिओच्या मार्फत. कारण आजींनी अठरा वर्ष वृद्धाश्रमात काढले आणि आजींना आता झोप आली आहे, त्यामुळे मी त्यांना डिस्टर्ब करत नाही. तर तुम्हाला कसा वाटला ह्यांचा जीवन प्रवास अठरा वर्षाचा नक्की कळवा आणि जमलं तर आजींना भेटायला नक्की या वारजे येथे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूयात असंच हसतमुख चेहरा घेऊन. <laughs> चलो बाय बाय.